नमस्कार मंडळी, माझं नाव किट्टू. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राची ग्रामीण भागातील लाईफलाईन असणाऱ्या लालपरी म्हणजे एसटीबद्दल. टीव्हीवर फक्त एक हेडलाईन दाखवून बंद करतात, पण बातमीबद्दल सविस्तर माहिती देत नाहीत. पण मी प्रत्येक महत्त्वाच्या बातमीबद्दल सविस्तर माहिती देते आहे. तर एस टीबद्दलच्या याच एका महत्त्वाच्या बातमीबद्दल आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत. एस टी महाराष्ट्राची जीवनवाहिनी. त्याच महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचं विकेंद्रीकरण होणार आहे. कर्नाटक परिवहन मंडळाच्या धर्तीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांच्या निर्देशानुसार सुनियोजन व निर्णयाचे विकेंद्रीकरण करण्याच्या हेतूने कर्नाटक परिवहन मंडळ धर्तीवर एस टी महामंडळांतर्गत पाच प्रादेशिक विभागांची निर्मिती करण्यात आली आहे. त्याची अंमलबजावणी करण्याचे परिपत्रक नुकतेच एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी काढले आहे. त्यानुसार पुढील काही दिवसात हे प्रादेशिक विभाग स्वतंत्रपणे आपले कार्यालय सुरू करीत आहेत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या म्हणजेच एस टी महामंडळाच्या नियोजन व पणन खाते अंतर्गत कार्यरत असलेल्या विविध संनियंत्रण समित्यांचे कार्यालय सहा डिसेंबर दोन हजार सोळा पासून बंद करण्यात आले होते. परंतु परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक हे कर्नाटक राज्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी तेथील महामंडळाच्या विकेंद्रीकरणाची संकल्पना उचलून धरली. त्यामुळे आकार आणि प्रशासकीयदृष्ट्या कर्नाटक महामंडळाच्या दुप्पट असणाऱ्या महाराष्ट्र एस टी महामंडळाचे देखील किमान पाच प्रादेशिक विभागात विभाजन करावे अशी संकल्पना त्यांनी मांडली. राज्य शासनाच्या महसूल विभागाच्या धर्तीवर एसटीची यंत्रणा उभी आहे. तालुका स्तरावर आगार, जिल्हा स्तरावर विभागीय कार्यालय आणि राज्यस्तरावर मध्यवर्ती कार्यालय अशी त्रिस्तरीय रचना सध्या कार्यरत आहे. परंतु राज्य शासनाच्या महसूल विभागाप्रमाणे सहा प्रशासकीय विभागांचा या त्रिस्तरीय रचनेत समावेश नव्हता. त्यामुळे मध्यवर्ती कार्यातून थेट विभागीय कार्यालयाशी संवाद साधणे भौगोलिकदृष्ट्या शक्य होत नव्हते. असे असणार पाच प्रादेशिक विभाग. मुंबई, नाशिक, नागपूर, पुणे व अमरावती असे पाच प्रादेशिक विभाग करण्यात आले असून प्रत्येक प्रादेशिक विभागांतर्गत कार्यरत विभाग व मुख्यालय निश्चित करण्यात आले आहेत. प्रत्येक समितीसाठी आवश्यक तेवढ्या अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली असून त्या त्या भागातील प्रवाशांना अधिक सुरक्षित, सोयीस्कर आणि वेळेत सेवा मिळण्यासाठी सर्व प्रकारचे नियोजन राबवले जाणार आहे. उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना योग्य ती अंमलबजावणी तातडीने सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. स्थानिक पातळीवर वाहतुकीचे नियोजन करणे, यात्रा जत्रा यासाठी जादा वाहतूक करणे असे निर्णय घेण्यासाठी विलंब होत असे अथवा प्रशासकीय दिरंगाईमुळे त्याचा विपरीत परिणाम एसटीच्या महसुलावर होत होता. या सर्वांची दखल घेऊन नियंत्रण, नियोजन आणि समन्वयाच्या हेतूने महामंडळांतर्गत पाच प्रादेशिक विभाग करण्याचा निर्णय घेतला आहे, असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितले. आता या निर्णयाची अंमलबजावणी किती लवकर होते आणि या निर्णयामुळे एसटी महामंडळाचा दर्जा कसा सुधारेल हे पाहणे आपल्या सर्वसामान्यांचा औचित्याचे ठरणार आहे. आपलं काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.